वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. तर बघा, लवकरच श्रावण मासामध्ये अंगारक योग म्हणजे संकष्टी चतुर्थी येणार आहे. बारा तारखेला अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि हा योग खरंच खूप दुग्ध शंकरा योग म्हणता येईल, कारण ह्या वर्षी म्हणजे बघा एकवीस वर्षानंतरला ह्या वर्षी श्रावण मासामध्ये अंगारकी चतुर्थी आलेली आहे. आणि याच दिवशी जर तुम्ही भगवान गणेशाची उपासना आणि पूजा अर्चना केली तर नक्कीच तुमच्या मागे असणारे संकट दूर होतील आणि त्यांचा गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्याला राहण्यासाठी, आपल्यावरती राहण्यासाठी या दिवशी काही सेवा उपासना करायच्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर ना या दिवशी कोणकोणते गणपती बाप्पांचे स्तोत्रमंत्र म्हणायचे आहेत आणि ह्याचबरोबर की आपल्याला भगवान शिवांची शंकराची कशी पूजा अर्चना करायची आहे, कारण श्रावण मास आलेला आहे आणि त्यातच ह्याच महिन्यामध्ये श्रावण मासामध्ये अंगारकी योगसुद्धा आलेला आहे. तर बघा, गणपती बाप्पा आपल्या सर्वांचेच लाडके दैवत मानले गेलेले आहेत आणि तेच आपल्यावरती म्हणजे बुद्धीची आणि कलेची देवता असणारी गणपती बाप्पा आपल्यावरतीही लवकर प्रसन्न होण्यासाठी आपल्याला काय या दिवशी सेवा उपासना करायची आहेत. तर बघा, आपल्याला या दिवशी काही सेवा करायची आहे तर ते मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणारच आहे. त्यानंतर ना गणपती बाप्पांना जेव्हा दिवसभर तुम्हाला संकष्टी चतुर्थीचा उपवास करायचा आहे, अंगारकी संकष्टी चतुर्थीचा, संध्याकाळी उपवास सोडायच्या आधी चंद्रदेवाला कसं अर्घ्य द्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या मनोकामना, इच्छा, सुखसमृद्धी, शांती घरात नांदण्यासाठी, तर तो सुद्धा मी तुम्हाला मंत्र सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थीही येत असतात. तर शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हणतात आणि जे कृष्ण पक्षात येणारी चतुर्थी असती तर त्याला संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर आपल्याला या दिवशी अंगारक संकष्टी चतुर्थी दिवशी बघा भरपूर जण गणपती बाप्पांना मानतात आणि त्यांना त्यांचं पू पूजा करतात, अर्चना करतात. या दिवशी प्रत्येकजण संकष्टीचा उपवास केला जातो, प्रत्येकजण उपवास करत असतो. पण ज्यांना कोणतीच चतुर्थीचा उपवास करणं शक्य नसेल तर त्यांनी ह्या म्हणजे अंगारकी चतुर्थीचा जर उपवास केला, अंगारकी संकष्टी चतुर्थीचा उपवास केला तर सर्व काही वर्षभरातल्या जे काही चतुर्थी येत असतात तर त्याचा पुण्यफळ आपल्याला ह्या अंगारकी चतुर्थीचा उपवास केल्यानंतर मिळत असतं. तर बघा, नक्कीच आपल्याला सुद्धा या दिवशी प्रत्येकाला या दिवशी उपवास करायचा आहे. ज्यांना खरंच उपवास करणं काही शक्य नसेल तर त्यांनी या दिवशी सेवा करण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. बघा, जी व्यक्ती आजारी असतील, ज्यांना उपवास करणं त्यांच्या प्रकृतीला झेपत नसेल तर त्यांनी उपवास नाही केला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे की जरी उपवास ज्यांना करणं शक्य नसेल तरीसुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक करू शकता, त्यानंतर सेवा करू शकता. या दिवशी अन्नदानाला सुद्धा तेवढंच खूप सारं महत्त्व दिलेलं आहे. तर बघा, असं म्हटलं गेलेलं आहे की अशी मान्यता आहे की चतुर्थीच्या दिवशी गणेशाचे स्वरूप चतुर्मुखी आणि चतुर्भुज असते आणि या दिवशी आपण जर संकटमोचन गणेशाची उपासना सेवा केली तर नक्कीच आपल्यावरती जे आलेलं काही संकट आहे किंवा तुम्ही कोणत्याही संकटात अडकलेले असाल तर संकटमोचन गणेश आपल्याला नक्कीच प्रत्येक संकटातून मार्ग काढतात, मार्ग दाखवतात, बाहेर काढतात त्या संकटातून आणि आपल्याला नक्कीच म्हणजे आपल्याला कृपा आशीर्वाद त्यांचा भेटत असतो ह्या सेवेमुळे. तर बघा, या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत तर सुरुवातीला तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला सेवा करायच्या आहेत. तर बघा, देवपूजा झाल्यानंतर ना तुम्हाला गणपती बाप्पांची जर मूर्ती असेल तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही ओम गण गणपती नमः असं म्हणत देखील अभिषेक करू शकता. त्यानंतर ना जरी तुम्हाला गणपती अथर्व शीर्षक म्हणणं शक्य असेल तर ते सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्ही एकवीस वेळा, अकरा अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा सुद्धा म्हणू शकता. जर तुमची जास्तीत जास्त या दिवशी सेवा होत असेल तर नक्कीच गणपती बाप्पा आपल्यावरती म्हणजे त्यांचा कृपा आशीर्वाद झाल्याशिवाय राहत नाही असं देखील म्हटलं गेलेलं आहे. तर बघा, आपल्याला या दिवशी जे गणपती बाप्पांचे मंत्र आहेत ओम गण गणपती नमः ते सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त नामजप करायचा आहे. गणपती अथर्व शीर्षक ते सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त म्हणायचं आहे. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना जे अष्टगंध आहे, चंदन टीका ते लावायचा आहे. त्यानंतर बघा, गणपती बाप्पांना या दिवशी सेंदूरसुद्धा अर्पण केला जातो. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, मोदक अर्पण करायचे आहेत, मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला या दिवशी, किंवा जरी तुम्ही लाडूचा नैवेद्यसुद्धा या दिवशी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी दाखवू शकता. त्यानंतर ना बघा, गणपती बाप्पांना सर्वात जास्त काय प्रिय असेल तर ते दुर्वा, तर ते सुद्धा तुम्ही जे एकवीस दुर्वांची जी जुडी असते तर त्याचासुद्धा हार गणपती बाप्पांना घालू शकता. त्यानंतर ना बघा, जास्वंदीचं फूल जर भेटलं तर ते सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. जर जास्वंदीचं फूल तुम्हाला भेटलं नाही तर कोणतंही लाल रंगाचं फूल त्यांना या दिवशी अर्पण करायचं आहे. तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे, तिथं देखील तुम्हाला या दिवशी प्रार्थना करायची आहे. आणि बघा, जो कोणी गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थीला किंवा अंगारकी चतुर्थीला जो कोणी व्यक्ती गणपती बाप्पांची आराधना करतो, सेवा उपासना करतो तर गणपती बाप्पा नक्कीच त्यांच्या आयुष्यातील जे काही विघ्न असतील, संकटे असतील तर ते नक्कीच दूर करतात आणि सुखासमाधानात ते ठेवत असतात असं देखील मान्यता आहे. तर बघा, आपल्याला या दिवशी संकटमोचन गणेश स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. गणपती स्तोत्राचं सुद्धा गणेश स्तोत्र हे सुद्धा आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. ज्यांना हा उपवास करणं शक्य नाही तर त्यांनी ह्या सेवा या दिवशी करायच्या आहेत. तर बघा, अंगारकी चतुर्थी का म्हटलं गेलेलं आहे किंवा अंगारकी चतुर्थीचं काय महत्त्व आहे तर ते सुद्धा मी पुढं जाऊन सांगणार आहे. म्हणजे गणेश पुराणानुसार या दिवशी म्हणजे मंगळवारी येणाऱ्या अंगारकी चतुर्थीचं काय महत्त्व आहे तर ते सुद्धा मी डिटेलवर तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ नक्की नक्की कंटिन्यू करा. तर बघा, या दिवशी आपल्याला जे उपवास केला त्यानंतर गणपती बाप्पांचं जे काही तुम्ही सेवा केल्यानंतर ना आपल्याला संध्याकाळी बघा, जेव्हा आपण चंद्राला अर्घ्य देतो या दिवशी संध्याकाळी गणपती बाप्पांची आरती करायची आहे. त्यानंतर ना सूर्याला सुद्धा अर्घ्य द्यायचं आहे. कारण जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देता आणि त्यानंतर ना गणपती बाप्पांची आरती, आणि या दिवशी बघा म्हणजे श्रावण मास आलेला आहे तर या श्रावण मासातल्या जी अंगारकी चतुर्थी आहे तर या दिवशी तुम्ही भगवान शिवांची शंकराची आराधना सुद्धा करायची आहे. त्यांचा नामजप करायचा, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा सुद्धा तुम्ही नामजप जास्तीत जास्त वेळा करू शकता. भगवान शिवांची तुम्हाला या दिवशी उपवासना सेवा करायची आहे, त्याला सुद्धा खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे कारण श्रावण मास आलेला आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला संध्याकाळी जेव्हा तुम्ही दिवसभर उपवास करता आणि संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळ वेळी तुम्हाला हे करायचं आहे, उपवास सोडायच्या आधी गणपती बाप्पांची आरती करायची आहे, भगवान शिवांची आरती करायची आहे आणि चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. तर चंद्राला अर्घ्य देताना म्हणजे दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये ता अक्षता टाकायच्या आहेत, पांढरं फूल टाकायचं आहे, त्यानंतर पांढरं तीळसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला सूर्याला सॉरी चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. तर चंद्राला अर्घ्य देताना आपल्याला खाली बघा जे काही तुम्ही दूध अर्पण करणार आहात, अर्घ्य अर्घ्य देणार आहात तर खाली ते जमिनीवरती आपल्याला सांडायचं नाही आहे. तर खाली तुम्हाला काय करायचं आहे, खाली तुम्हाला कुंडी किंवा एक बादली ठेवायची आहे, चंद्राकडं तोंड करून आपल्याला उभा राहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे अर्घ्य द्यायचं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला अर्घ्य देताना हा मंत्रसुद्धा म्हणायचा आहे, ओम सोमाय नमः ओम सोमाय नमः असं म्हणत ओम सोमाय नमः स्वाहा असं म्हणत आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं असतं. चंद्राला अर्घ्य द्यायचं, एक स्वतः भो भोवती प्रदक्षिणा घालायची, त्यानंतरनं अर्घ्य द्यायचं चंद्राभो म्हणजे आपल्या स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालायची. जेव्हा तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घालता तर ती चंद्राला प्रदक्षिणा घातल्यासारखं होतं. अशा तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तीन वेळा आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे ओम सोमाय नमः स्वाहा असं म्हणत. आणि त्यानंतरनं बघा आपल्याला उपवास सोडायचा आहे. आणि ह्याच्या आधी आपल्याला सर्व काही सेवा उपासना करण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. आणि तुम्हाला अर्घ्य दिल्यानंतर न चंद्राला अशी प्रार्थना करायची आहे की माझ्या कुटुंबियाचं माझं रक्षण कर, घरात सुखसमृद्धी शांती नांदू देत, असं आपल्याला चंद्राला प्रार्थना करायची आहे. भगवान गणपती बाप्पांना सुद्धा या दिवशी प्रार्थना करायची आहे, अशी भगवान शिवांना प्रार्थना करायची आहे. आणि जो कोणी व्यक्ती अंगारकी चतुर्थीचं बघा, ज्यांना कोणती चतुर्थी धरणं शक्य नसेल पण जी व्यक्ती अंगारकी चतुर्थीचा उपवास करते, उपवासना म्हणजे जे काही सेवा करते, तर त्यांच्या आयुष्यात नक्कीच विघ्नहर्ता गणेश कसलेही संकट येऊ देत नाहीत किंवा प्रत्येक संकटातून बाहेर काढण्याचा मार्गही आपल्याला ते दाखवत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त या दिवशी सेवा करा. त्यानंतर गणपती आणि बघा, ज्यांच्याकडं मूर्ती नसेल, फोटो असेल तर त्यांनी अभिषेक नाही केला, हे सर्व काही स्तोत्र मंत्र जरी पठण केले आणि भगवा भगवान गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चना केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर याच पद्धतीनं आपल्याला या दिवशी पूजा अर्चना करायची आहे, सेवा करायची आहे आणि गणपती बाप्पांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे या दिवशी आपल्याला. तर बघा, जे अंगारकी चतुर्थी कशी आली किंवा अंगारकी चतुर्थीचं काय महत्त्व आहे तर ते मी आता तुम्हाला माहिती सांगणार आहे.
अंगारकी चतुर्थीचे महत्त्व. अंगारकी चतुर्थीला गणपतीची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि यश मिळते अशी मान्यता आहे. या दिवशी केलेल्या उपासनेमुळे गणपती प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतो. अंगारकी चतुर्थी ही भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी उपवास केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थी आल्यास त्याचे महत्त्व आणखी वाढते. या दिवशी गणपती आणि शंकराची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती लाभते. अंगारक म्हणजेच मंगळदेवाने गणेशाचे तप केले होते. त्यामुळे गणपतीने प्रसन्न होऊन मंगळवारी चतुर्थीला तिथी येईल त्या दिवशी अंगारकी गणेश चतुर्थी म्हणून ओळखले जाणार असे वरदान दिले. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची विधिवत पूजा करावी. अथर्व गणपती अथर्वशीर्षक म्हणून गणपतीला अभिषेक करावा. या दिवशी उपवास करावा. चंद्रोदयानंतर गणपतीला श्लोक वाचून हा उपवास सोडला जातो. या दिवशी गणेशाला लाल सेंदूर लावा आणि दुर्वा अर्पण करावे. असे केल्याने मंगळ दोष संपतात अशी ही मान्यता आहे. गणेश पुराण या ग्रंथात दिलेल्या कथेनुसार अंगारक या भारद्वाज ऋषीपुत्रांनी कठोर तप करून गणपतीला प्रसन्न केले. गणपतीने या यांनी अंगारक याला वर दिला की तुझं नाव हे अंगारक म्हणून नेहमी लोकस्मरणात राहील. गणपती अंगारक ऋषीवर जेव्हा प्रसन्न झाले तो दिवस चतुर्थीचा होता. या कथेनुसार अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतंही संकट येत नाही.
आणि जरी आले तरी त्याचे निवारण होते.
मान्यता आहे की अंगारक म्हणजेच आकाशात दिसणारा मंगळ ग्रह. गणेशाने मंगळाला वर दिला की तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी ठरेल. त्या दिवसापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. नंतर मंगळाने गणपतीचे एक मंदिर बांधले आणि तिथे गणपतीची मूर्ती स्थापन केली आणि त्याच मूर्तीला मंगलमूर्ती असे नाव मिळाले. अंगारकी चतुर्थीला म्हणावयाचे श्लोक. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायक संकटहर मे देव गृहाणाभ्य नमोस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थास्तु संपूजित विधुदये क्षिप्रप्रसीद देवेश अंगारकाय नमोस्तुते. त्यामुळे या दिवसापासून अंगारकी चतुर्थीला खूप सारं महत्त्व मानलं गेलेलं आहे आणि प्रत्येकाने अंगारकी चतुर्थीच्या दिवशी नक्कीच गणपती पूजा उपासना नक्कीच करावीत. आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.